आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुण्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. पोर्श कार अपघात प्रकरणाला धक्कादायक वळण मिळालंय. पुणे पोलिसांनी केलेल्या एका कारवाईमुळे पुण्यामध्ये खळबळ उडाली आहे. याचे धागेदोरे ससून रुग्णालयातील डॉक्टरपर्यंत पोहोचले आहेत. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरनोर या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पुण्याच्या कल्याणनगर परिसरात झालेल्या हिट अँड रन प्रकरण हे चांगलंच चर्चेत आलंय. मद्यधुंद अवस्थेतील एका अल्पवयीन आरोपीनं पोर्शे कारने दोघांना चिरडल्यामुळे तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांच्या मुलाला वाचविण्यासाठी अनेक प्रयत्न केले गेले. आता या प्रकरणी आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. कल्याणीनगर अपघातामध्ये प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचा ब्लड रिपोर्ट बदलल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीने मद्यप्राशन केलं होतं की नाही हे तपासण्यासाठी तब्बल नऊ तासांनी पोलिसांनी ब्लड टेस्ट केली होती. ससून रुग्णालयातही ब्लड टेस्ट करण्यात आली होती. या चाचणीमध्ये मुलगा दोषी आढळू नये यासाठी ससून रुग्णालयातील वरिष्ठ डॉक्टरांनीच त्याच्या रक्ताच्या नमुन्याची अदलाबदल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ससून रुग्णालयातील फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरसुल या दोघांना रविवारी अटक करण्यात आली आहे. पुण्यातील गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.